जाहीर पक्ष प्रवेश सोहळा जाहीर पक्ष प्रवेश सोहळा रविवार दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता प्रभाग क्रमांक पंचवीस श्रीरामनगर मेन मार्केट गल्ली छत्रपती संभाजीनगर. आपल्या भागाचा विकास करण्यासाठी सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडा आणि राजकीय या सर्व क्षेत्रामध्ये अग्रेसर असणारे सर्वांचे लाडके समाजसेवक, प्रत्येकाच्या मदतीला धावून येणारं नेतृत्व म्हणजेच आशिष शेंडगे. आशिष शेंडगे यांचे सह असंख्य युवक युवती, बंधू आणि भगिनींसह शेकडोच्या संख्येने जाहीर पक्ष प्रवेश. महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब शिवसेना यांच्या प्रेरणेने आणि माननीय नामदार श्री संजयजी शिरसाठ साहेब सामाजिक न्याय मंत्री महाराष्ट्र राज्य, पालकमंत्री छत्रपती संभाजीनगर, प्रवक्ता शिवसेना महाराष्ट्र राज्य यांना प्रेरणास्थान म्हणून सन्माननीय नामदार श्री संजयजी शिरसाठ साहेब सामाजिक न्यायमंत्री महाराष्ट्र राज्य, पालकमंत्री छत्रपती संभाजीनगर, प्रवक्ता शिवसेना महाराष्ट्र राज्य यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शेकडोच्या संख्येने शिवसेना पक्षामध्ये जाहीर पक्ष प्रवेश जाहीर पक्ष प्रवेश सोहळा याचे आयोजन करण्यात आलेले आहे. तेव्हा आपणा सर्वांना नम्र असे निवेदन, आपण या जाहीर पक्ष प्रवेश सोहळा शिवसेना सन्माननीय एकनाथरावजी शिंदे गट या सोहळ्यासाठी आपण आवर्जून उपस्थित राहायचं आहे. प्रभाग क्रमांक पंचवीस श्रीरामनगर मेन मार्केट गल्ली छत्रपती संभाजीनगर. निमंत्रक आशिष विजय शेंडगे, आपला माणूस, आपल्या हक्कासाठी लढणारं नेतृत्व, एक खंबीर नेतृत्व, प्रत्येकाचा विश्वास, प्रत्येकाच्या मदतीला धावून येणारं नेतृत्व म्हणजेच आशिष शेंडगे.